सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे,
तर मंडळी आता तुम्ही म्हणशाल आयुष्यात येऊन काय कमावलं, तर या बा हे कमावलंय, हे कमावलंय.
आता पोषण आहाराची सुट्टी होईल. सर्व विद्यार्थ्यांनी पोषण आहार घ्यायचा आहे.
म्हणजे आमुशाला गेलं का डायरेक्ट पौर्णिमाला उगवतं मोठ्या ब्लॉगिंग मध्ये. तर सुप्रभात, गुड मॉर्निंग मित्रांनो. तर तुम्हाला आज एकदम महत्वाचा विषय सांगायचा असा का मी तुमचा लाडका ऋषी व्लॉगर आणि आज मी खूप साऱ्या मोठ्या हस्तींना भेटायला जाणार आहे. त्यातले नावं तर मी काय आता फोडत नाही, पण तुम्हाला स्टार्टिंगच्या ट्रेलरमध्ये समजलंच असेल नेमकं आजच्या व्हिडिओमध्ये होणार काय. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा का तुम्हाला मी सांगतो, एक शेतकऱ्याचं पोरगं ज्या वेळेला क्रिएटर होतं ना, त्याची लाईफ एवढी सोपी नाही राहत रे. तुम्हाला वाटत असेल आत्ता मी कार्यक्रमाला निघालोय किंवा चाललोय, तर मित्रांनो आत्ता मी अक्षरशः ट्रॅक्टरवरती बसलेलो आहे आणि सकाळी सहा वाजता आलो होतो. जवळजवळ एवढं रान पलटी मारायचं बाकी होतं. आत्ता इतक्यात शेवटचा आडगारका पूर्ण केला. लोकांचे बांध कुरु कुरु जिंदगी चालली. शेवटचा आडगारका पूर्ण केलाय आणि माझं आता काम संपल्यात जमा आहे, पण मला अकरा वाजेपर्यंत पोहोचायचं खेडगावमध्ये आणि खेडगाव मला कमीत कमी साठ ते सत्तर किलोमीटर पडणार आहे इथून नायगावमधून. आणि आता मी निघतोय तिकडंच. पण मित्रांनो सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, सांगायचं तात्पर्य एवढंच आहे का नातखुळा आणि जळगाव धुळा पॅटर्न झालाय. <laughs> म्हणजे असं का सकाळपासून काम करायचं आणि मग आपलं काय करायचं असेल त्या गोष्टी करायच्या नंतर. आता सगळ्यात पहिले हे आवरवलंय, तर आता निघूया. तर मंडळी जे आपलं ट्रॅक्टरचं काम आहे ते आवरलंय. बकासूर आता मस्तपैकी लावून दिला इथं, या झाडाची सावली येईलच किंवा या झाडाची येईल. तर आता इकडं बघू शकता हे गावठी सफरचंदाचा नवीन प्लॉट लावलाय, पण त्याच्यात खूप सारा गाबाळा झालाय. आता पा लगेच हे काम डोळ्यापुढं दिसतंय की याला तणनाशक मारायला पाहिजे, पण ठीक आहे आता आपण नंतर मारू. दिसा ना जाऊ द्या. तर आता निघूया आपण आपली रँड्रिका घेऊन. तर गाई वगैरे इथं बांधलेलं आहे, चरताय सगळ्या. आणि तुम्हाला सांगायचा विषय असा मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल काय दिवाळीला म्हणजे आमुशाला गेलं का डायरेक्ट पौर्णिमाला उगवतं मोठ्या ब्लॉगिंगमध्ये. तर काय करता काय होतं, एडिटिंगला ना वेळच पुरत नाही, त्यामुळं सगळ्या गोष्टी मॅनेज होणं जरा अवघड होऊ राहिलं. कारण कसं आपल्याकडं एक हँडसेट असल्यामुळं सगळ्या गोष्टी एकावरच येत्या. कम्प्युटर जो आहे कम्प्युटर बंद झाल्या कारणाने आता मला मॅकच घ्यायचा आहे, पण आहे ना सध्या बजेट तारांब बजेटची तारांबळ असल्यामुळं या कोब्या फेल गेल्या. अक्षरशः तुम्हाला सांगतो या वावरातला आहे ना एक कांदा सुद्धा नाही काढेल, तसले न तसं पलटी मारून टाकले आणि रोटर मारून दिले त्याला. मग आता तुम्ही सांगा कुठून घ्यायचे एवढ्या महागाच्या वस्तू. आज मॅक घ्यायला गेलं तर कमीत कमी दोन लाख रुपये तरी लागतील आपल्याला एडिटिंगच्या नुसार जर मॅक घ्यायचा असला तर. तर मग आता सांगा एवढे पैसे लावायचे, ते आणायचे कुठून, त्याचे परत हप्त्यावरही घेतलं म्हणलं तरी हप्ते भरणं काय चुकत नाही. हप्ता बाउन्स झाला म्हणजे क्रेडिटचा कार्यक्रम होणार. त्यापेक्षा बघू नंतर करू, थोडंसं लेट करू. ज्यावेळी आपली ऐपत होईल त्यावेळी ऐपतीप्रमाणे वागावं माणसांनी, जेवढं आथरून आहे तेवढं पाय पसरावा. आता सांगणारे चोंगेगण शिकवी त्या का बुवा आपलं आथरून तेवढे पाय नाही पसरवायचे, आथरूनच मोठं करून घ्यायचं. अरे नाही होत बाबांनो, ये बा ना, याच्यात जवळजवळ सत्तर ते ऐंशी हजार रुपयाला टोटल लॉस आहे. टोटल एक रुपया सुद्धा प्रॉफिट नाही, टोटल लॉस आहे. त्यात आताचं डिझेलही नाही धरलं आणि मजुरी नाही धरली. मग सांगा आता कसं जगायचं शेतकऱ्यांनी. शेतकऱ्याचे लई कडू काळ दिवस आले मित्रांनो. शेतकऱ्यांना आहे ना थोडंसं सपोर्टची गरज आहे. आपलं सरकार तर काही करीत नाही, पण जे बघताय नोकरी विक्री आले त्यांनी तरी थोडंफार शेतकऱ्याच्या बाजूने बोला. त्याच्या मालाला दोन पाच रुपये भाव जर भेटत असेल तर भेटू द्या, काय लगेच बोबाटा करून मजा घेऊ नका त्यांची. कारण कसं माहिती का, ते दोन चार वर्षातून एकदा भेटतं हो त्यांना, माझ्यावरून सांगतो मी. आता तर मी निघतोय, बोलूया आपण या गोष्टीवरती सविस्तर. पण चला आता पहिले बघू आपल्या कामाधंद्याची लाईन. तर मंडळी आता सगळं आवरलंय, दहा वाजून पंधरा मिनिटं झाले. तर आता मी निघतोय आपली डिपजर घेऊन. तर चला फटक्या दिवशी निघूया, कारण उशीर झाला, अकरा वाजेच्या तिथं पोहोचायचंय.
आणि ती सुद्धा त्यांनी वाहिली आहे. ती गुरु आणि शिष्य, गुरु शिष्य आणि कर्मवीरांनी ज्या उद्देशाने संस्था स्थापन केली त्या संस्थेमध्ये उद्योजक निर्माण झाले पाहिजेत.
तर मित्रांनो तुम्ही आता म्हणशाल का नेमकं इथं चाललंय काय? तर मित्रांनो आपलं जे गुरुस्पर्श नावाची एक वेब सिरीज येते पंधरा ऑगस्टला, तर त्याच वेब सिरीजचं पोस्टर ओपनिंगच्या कार्यक्रमासाठी आम्ही हा खेडगावच्या कॉलेजमध्ये कार्यक्रम आयोजित केलेला होता. मित्रांनो पोस्टर लॉन्चिंगचा कार्यक्रम यशस्वीपणे पूर्ण झाला आणि आता तुम्ही जरा भाषण ऐका.
तरह चमकदार है. इसमें शक नहीं कि हम खुशकिस्मत है कि हमें दुश्मन भी मिला तो शिवा भोसला जैसा मिला, लेकिन है तो हमारा दुश्मन, उसे हमें नीस्त नाबूद करना है, अपनी पूरी ताकत लगा करके जूझना है हमें. असा शिवाजी महाराज औरंगजेबला कळाला, असा सगळ्यांना कळावा अशी माझी इच्छा आहे.
एकदम मस्त. आणि मग ही शॉर्ट फिल्मची आम्ही सर्व टीम सोबत चर्चा करून श्रीकांत भाऊशी बोललो, विस्पुते काकांशी बोललो आणि एक स्क्रिप्ट आम्ही लिहिली, ज्यात रोशन मोरे माझ्या म्हणजे जेव्हापासून मी रील क्षेत्रात आलो, मी तर तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय मित्रांनो, पण त्या बॅक स्टेजला ह्या पोराची लय मेहनत. माझ्या प्रत्येक याला कॅमेरा पकडून आज तो आज सुद्धा तो बघा तुम्ही आल्यापासून बघताय तो धावपळ करतोय आणि त्याला याचा कुठलाही मान पान वगैरे काही नको असतो मित्रांनो.
हो काय आले ना ब्लॉग मध्ये, काय विषय नाही, काय विषय नाही, काय विषय नाही. Okay okay. तर मंडळी आता तुम्ही माणसाला आयुष्यात येऊन काय कमावलं, तर या बा हे कमावलंय, हे कमावलंय.
सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे, आता पोषण आहाराची सुट्टी होईल. सर्व विद्यार्थ्यांनी पोषण आहार घ्यायचा आहे.
Okay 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 okay. सगळे सगळे ओके. तर मित्रांनो, सगळा कार्यक्रम आवरून बबलू पाटील आणि मी तर निघालो होतो आमच्या आमच्या घरी. तुम्हाला बाकी ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, फॉलो, कमेंट करायला विसरू नका बरं का.